सदस्य नानासाहेब पटोले यांनी, सन्माननीय सदस्य विजयराव वडेट्टीवार साहेबांनी देखील काही मुद्दे उपस्थित केले. मी सुरुवातीला सांगितलं की ह्या संदर्भात सगळ्या विषयाच्या बद्दलची बैठक मी माझ्या स्तरावर त्या ठिकाणी घेतो आणि ह्याच्यातले बरेचसे प्रश्न कसे मार्गी लागतील याबद्दलचा प्रयत्न करतो. पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला या निमित्तानं आता उपस्थित केला तर मी सांगू इच्छितो की स्वतः राज्याच्या प्रमुखांनी देखील सांगितलं, हे अप्रेंटिसशिप करता आम्ही 11 महिने खरं घेतले होते 6 महिन्याकरता, परंतु नंतर सगळ्यांचं एक मागणी आली म्हणून 11 महिने केले. अध्यक्ष महोदय, हे अशा पद्धतीनं ह्यांना जर घेतलं तर ती बॅक एंट्री होईल. दुसरी गोष्ट, MPSC आणि या कुठल्याही यंत्रणेला काही त्याला अर्थ राहणार नाही, हे कोर्टात देखील टिकणार नाही. ही योजना आम्ही कशा करता आणलेली होती? मी अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला त्याही वेळेस सांगितलं होतं, राज्याला सांगितलं होतं, सभागृहाला सांगितलेलं होतं, सर्वांना सांगितलेलं होतं की ह्यामध्ये काही मुलं ते काही 12वी होतात, काही ITI करतात, काही ग्रॅज्युएट होतात आणि त्यांना कसल्याही प्रकारचा अनुभव नसतो आणि म्हणून त्यांना काही ना काही अनुभव त्या ठिकाणी यावा म्हणून आपण त्यांना ती सवलत दिलेली होती आणि त्यांना घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं 11 महिन्यांनी त्यांना अप्रेंटिसशिप त्यांची संपणार आहे. ते आजच राज्यातल्या सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावं, दोन्ही बाजूच्या आमदारांनी लक्षात घ्यावं आणि सन्माननीय त्या सदस्यांनी म्हणजे त्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी किंवा जे नोकरीला लागले ते अनुभवाकरता घेतलेलं होतं की त्यांना उद्या सांगता यावं आम्हाला हा अनुभव आहे आणि म्हणून आम्हाला तिथं कुठं नोकरी मिळावी, हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू होता. नेहमी राज्य सरकार चांगल्या हेतूने काही निर्णय घेतं, परंतु त्याच्यातून कधी काही वेगळा अर्थ काढला जातो. कृपा करून कुणी तशा प्रकारचा अर्थ काढू नये अशा प्रकारची माझी महायुतीच्या सरकारच्या वतीनं त्यांना विनंती राहणार आहे. पुढेही त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं. उद्याच्याला काही बँकेचं कर्ज पाहिजे असेल तर तुला त्याचा अनुभव आहे का? हो बाबा, मला 11 महिन्याचा त्याचा अनुभव आहे, ते सर्टिफिकेट त्याला मिळालं तर कदाचित बँकेचं पण त्याला कर्ज वगैरे मिळू शकतं. हा, मुळात प्रायव्हेट करता काढलेली होती, जे वेगवेगळे इंडस्ट्री आहे, जे छोटे मोठे लघु उद्योजक आहेत त्यांच्या करता, परंतु नंतर ती सरकारमध्ये पण घेतली गेली. पण ह्याची नोंद त्या ठिकाणी घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि मी महोदय, मी सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 28 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2025.